मी स्वागत करू असं बच्चू कडूंनी म्हटलंय आज.
बच्चू कडू काय म्हणले मला माहीत नाही.
sharad pawar साहेबांनी हाके, भुजबळ आणि जरांगेची बैठक घेऊन अं, मराठा जो काही प्रश्न सुरू आहे याचा, तर तो मार्गी लावावा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. आपण त्याच्याकडे कसे बघता?
नाही, मला तर वाटतं म्हणजे आम्ही तर त्या दिवशी तोच प्रयत्न केला होता. आम्ही बैठक बोलवली सह्याद्रीवर गेल्या प- तीन आठवड्यापूर्वी, पंधरा वीस दिवसापूर्वी. आम्ही सर्व पक्षीय नेते आहेत, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांची बैठक लावली होती. विरोधकांनी तर पाठच फिरवली, ते जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आले नाहीत. आणि म्हणून मला तेच वाटतं की हा पक्ष प्रश्न जो आहे हा सर्वांनी मिळून सोडवायचा आहे. यामुळे थोडा जातीय सलोखाही राहिला पाहिजे आणि त्या जाती जातीमध्ये जी तेढ निर्माण होते ती काही कुठेही या राज्याला, या देशाच्या हिताची नाहीये. आणि म्हणून आमचा प्रयत्न तोच होता. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी त्या दिवशी मिटिंग कॉल केलेली होती, पण दुर्दैवाने विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, ते आले नाहीत. आणि एकीकडे बहिष्कारही टाकायचा आणि एकीकडे दुसरीकडे ही भाषा करायची. पण ते जर असं म्हटलं असेल पवार साहेब तर स्वागत आहे, त्यांनीही प्रयत्न करावेत.
सखे सोयऱ्यांचा प्रश्न.